नमस्कार, मी प्रमोद खरात. आपण बघत आहात maharashtra talk. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. मुंबई मेट्रो रिजनमध्ये रेल्वे प्रवास हा आता खूप जीवघेणा झाला आहे, हे आपण गेल्या काही वर्षापासून बघत आहोत. याच वर्षी 9 जूनला मुंब्रा रेल्वे स्थानकात एक अपघात झाला आणि 5 प्रवाशांचे बळी गेले. जवळपास 10 प्रवासी गंभीर जखमी झाले. या प्रकरणी रेल्वे पोलिसांनी गुन्हा दाखल केला. मात्र हा अपघात कशामुळे झाला हा प्रश्न मात्र अजूनही अनुत्तरित आहे. आज या संदर्भात मिळालेल्या माहिती अशी आहे की या विषयासंदर्भात 2 अहवाल तयार झालेत. एक VJTI संस्थेनं अहवाल तयार केलाय आणि दुसरा अहवाल रेल्वे प्रशासनानं तयार केलाय. VJTI संस्थेनं जो अहवाल तयार केलाय त्या अहवालानुसार रेल्वेतील 2 अभियंते, एक वरिष्ठ अभियंता समीर यादव आणि सहाय्यक विभागीय अभियंता विशाल डोळस या दोघांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत आणि गुन्हे दाखल झाल्यापासून हे दोघे जण फरार आहेत. त्यांनी ठाणे न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला आहे आणि या अटकपूर्व जामिनावर आज सुनावणी झाली. या सुनावणी दरम्यान काही महत्त्वाचे मुद्दे समोर आले आहेत. VJTI संस्थेनं जो अहवाल तयार केला आहे त्या अहवालामध्ये काही महत्त्वाची निरीक्षणं नोंदवण्यात आली आहेत. रेल्वे प्रशासनाकडून या अभियंत्यांना काही कामं करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्या मार्चमध्ये देण्यात आल्या होत्या, एप्रिलमध्ये देण्यात आल्या होत्या आणि नंतर जूनमध्ये देखील सुरुवातीला देण्यात आल्या होत्या. मात्र या सूचनांची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. जी काही कामं करायची होती ती कलवटच्या त्या ठिकाणी काही नाला आहे, त्या नाल्याच्या संदर्भात काही कामं करायची होती ती करण्यात आली नाही आणि त्यामुळेच हा अपघात झाला असा ठपका VJTIने ठेवलेला आहे. तर दुसरीकडे रेल्वे प्रशासनानं जो अहवाल तयार केलेला आहे त्याच्यामध्ये जे काही प्रवासी मोठ्या बॅगा घेऊन गाडीमध्ये चढले होते आणि ज्यावेळी दोन्ही गाड्या एकमेकांच्या समोर आल्या तेव्हा त्या बॅगा एकमेकांना घासून हा अपघात झाला आणि रेल्वेचे प्रवासी खाली पडले असा निष्कर्ष या अहवालात मांडण्यात आला. आज जी ठाणे कोर्टात सुनावणी झाली त्यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त शिरसाट यांनी रेल्वे पोलिसांची बाजू भक्कमपणे मांडली. तर अटकपूर्व जामिनासाठी ज्या अभियंत्यांनी अर्ज केला आहे त्यांच्या वकिलाने देखील आपली बाजू मांडली. काही महत्त्वाचे मुद्दे या चर्चेत आले. पहिला मुद्दा असा आहे की जी कसाऱ्याकडून गाडी आली ती 12 मिनिटं लेट होती आणि सकाळची वेळ असल्यामुळे त्या गाडीमध्ये गर्दी खूप होती. गर्दी खूप प्रचंड असल्यामुळे हा अपघात झाला असं देखील सांगण्यात आले. रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी केली.
दुसरीकडे आरोपीच्या वकिलांनी असा एक आरोप केला पोलिसांवर की तुम्ही तुमच्या सोयीनुसार मोजमापं घेतली आणि अभियंत्याच्या विरुद्ध ठपका ठेवला. तर कोर्टाने सवाल केला की त्यांनी सोयीनुसार मापं घेतली, मग तुमच्या सोयीनुसार मापं घ्यायची होती का? हा देखील मुद्दा आज समोर आलाय. विशेष म्हणजे रेल्वेचा रिपोर्ट 20 सप्टेंबर रोजी तयार झाला, तो रेल्वे पोलिसांना देण्यात आला नाही, वेळेत देण्यात आला नाही. तो देण्यासाठी जवळपास 3 नोव्हेंबर उजाडला. म्हणजे रेल्वेचा रिपोर्ट रेल्वे पोलिसांना देण्यासाठी दिरंगाई काय झाली असा देखील सवाल कोर्टाने यावेळेस उपस्थित केला आहे. बरेच आर्ग्युमेंट झाले, दोन्ही बाजूने बरेच आर्ग्युमेंट झाले, कोर्टाने देखील काही सवाल उपस्थित केले आणि कोर्टाने अजूनही काही निरीक्षण याच्यामध्ये नोंदवली आहेत. कोर्टाने दुसरा एक महत्वाचा विषय यावेळेस उपस्थित केला की ज्यावेळेस दोन्ही गाड्या एकमेकांच्या समोर आल्या त्यावेळेस अपघात झाला. तर आरोपीच्या वकिलांनी देखील सांगितलं की अशा गाड्या बऱ्याच वेळा समोरासमोर येतात, मग अपघात का नाही झाला? तर अशा गाड्या किती वेळा समोरासमोर येणार असा कोर्टाने रेल्वे पोलिसांना विचारलं. त्यावेळेस रेल्वे पोलिसांनी सांगितलं की अशा गाड्या समोरासमोर क्वचित येतात, कधीतरी येतात. त्या अपघातानंतर एकदाही अशा गाड्या समोरासमोर आलेल्या नाही. त्यामुळे CCTV तपासण्याचे देखील कोर्टाने आदेश दिले आहेत आणि या प्रकरणी आता अंतरिम निकाल बुधवारी जाहीर करण्यात येणार आहे. आजचा विषय आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून काही सूचना असतील तर आपल्याला आम्हाला नक्की कळवा. नमस्कार.